नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या DIGITAL MAULI या चॅनलवर. आज आपल्याला एक महत्त्वपूर्ण योजना सांगणार आहे. आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत ज्यांचं कुणीही नसते, ना पोट भरायला उत्पन्न, ना आधार द्यायला कोणी नसते. अशा गरजू आणि निराधार लोकांसाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत एक व्यक्तीस असल्यास 600 रुपये प्रति महिना आणि दोन किंवा अधिक सदस्य असलेल्या कुटुंबास 900 रुपये प्रति महिना सरकारकडून थेट बँक खात्यात जमा केले जातात. संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतात? 45 वर्षांवरील सर्व विधवा महिला, 65 वर्षांवरील वृद्ध पुरुष, अनाथ मुले, अपंग व गंभीर आजारी असलेले नागरिक. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात? आधार कार्ड, रहिवासी व उत्पन्न प्रमाणपत्र, वयाचा पुरावा आणि जर लागू होत असेल तर अपंगत्व किंवा मृत्यू प्रमाणपत्र. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी अर्ज कसा करावा? अर्ज करण्यासाठी तुमच्या तालुका समाज कल्याण कार्यालयात किंवा ऑनलाईन अर्ज करू शकता. ही योजना गरजूंसाठी एक जीवनदायी आशा आहे. म्हणून जर आपल्याला किंवा ओळखीच्या कुणाला याचा लाभ होऊ शकत असेल तर आजच अर्ज करा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.